मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा february महिन्याचा हप्ता अजून महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार की नाही याबाबत महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत आदितीताई तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या february महिन्याच्या हप्त्याचे वितरण कधी होणार आहे ते जाहीर केले आहे. पाहुयात आदितीताई तटकरे काय म्हणाले.
कोटी 35 लक्ष, 2 कोटी 40 लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोचलेला आहे. त्याच्यामुळे february महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या 5-6 महिन्यापासून मिळत आलेला आहे, त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारं हे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू. february महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला.
अशा प्रकारे जागतिक महिला दिन म्हणजेच जागतिक महिला दिन हा 8 मार्च रोजी असतो. म्हणजे 8 मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये february महिन्याचा हप्ता वितरित होण्यास सुरुवात होईल. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.